पालक, विद्यार्थी आणि माझे मित्र, सर्वांचं सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आणि माफी मागतो मी <laughs> विद्यार्थ्यांची पण आणि पालकांची पण. आज सुट्टीचा दिवस आहे तसा तर, पण तरी पण आमच्यामुळे तुम्हाला इथे यावं लागलं, त्यासाठी आम्ही सॉरी आहे, आम्ही माफी मागतो.
नाही नाही, हे चूक आहे.
<laughs> नाही, ॲक्च्युली आम्हाला हा शनिवार आणि रविवार असाच वेळ असतो, त्यामुळं रविवार काल सर बाहेर होते, मग मी म्हटलं की ठीक आहे सर, आम्ही रविवारी येतो, कारण परत सोमवारी होळीचं असल्यामुळे मुलांना कलर वगैरे खेळायचा असेल तर मग परत तिथे व्यत्यय नको, म्हणून मग संडेला आम्ही प्लॅन केला. काय सांगायचं म्हणजे असं आहे की हां, आणि विद्यार्थ्यांचं खूप खूप धन्यवाद सर्वांचं, सरांचं पण. जेव्हा आम्ही आलो त्यावेळेस जे लेजिमच्या ह्याच्यामध्ये जे स्वागत झालं, मला खूप खूप तिथे असा खूप आनंद झाला. मला असं झालं की मला नाचायचं खूप, पण असं इतकं असं खुश झालो ना मी, खूप छान असं, खूप असं छान नाचलात तुम्ही आणि खूप छान आमचं असं स्वागत केलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि सर्व पालकांचे पण धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून आमच्यासाठी स्वागतासाठी इथे थांबलात, त्याबद्दलही खूप खूप धन्यवाद. राहिला विषय ह्या छोट्याशा गोष्टीचा, तर गोष्ट मोठी नाही आहे. मुळात असं आहे की आम्ही दैनंदिन डेलीच्या जीवनात आम्ही जगत असतो आणि जगताना कुठेतरी रोज झोपताना असं वाटत असतं की ठीक आहे, आजचा दिवस गेला, पण आपण आज समाजासाठी काय केलं किंवा आज काय दिलं.
क्या बात है.
तर दिवस तर जात राहतील, पण जर आपण काही देणं दिलं नाही तर जर आपण उद्या शेवटच्या घडीला जेव्हा आपण आपला श्वास संपणार असेल तेव्हा जर आपण आपलं आयुष्य फ्लॅशबॅक केलं तर आपल्याकडे कर्मांचं जेव्हा सगळं समोर येईल तर आपल्याकडे काय राहील हे विचार करायला आपल्याला वेळ लागला नाही पाहिजे.
क्या बात.
आणि त्यासाठी असं शोधत असणं गरजेचं आहे की बाबा आपण कुठे काय करू शकतो चांगलं, कुठे काय मदतीचा हात करू शकतो किंवा आपण काय असं जगू शकतो की जेणेकरून कोणाला कुठे काहीतरी मदत होईल. तर असं आमच्या सर्वांचं एकमताने मी सांगतो, आम्ही रोज तिथे शहरात राहून आम्ही रोज असं स्वप्न बघत असतो की आम्हाला सरांसारखं आयुष्य जगायचंय. आणि मी हे सर समोर थांबलेत किंवा हे सरांची प्रशंसा करायची म्हणून नाही बोलत आहे, मी हे सत्य परिस्थितीने सांगतो की आपण शिकून मोठे होऊ शकतो, आपण खूप पैसे कमवू शकतो, पण आपण असं जगणं खूप अवघड आहे. आणि जे सर करतायत हे खूप अवघड आहे. हे करणं आपल्याला जर आलं तरच आपण आयुष्यात काहीतरी करू शकलो. पैसे कमवणं अवघड नाहीये, पण असं काहीतरी कर्म करणं जेणेकरून खूप साऱ्या लोकांसाठी खूप सारं भल्याचं काम होतं, ते करणं खूप अवघड आहे. आणि त्यासाठी मी सरांना सलाम करतो <laughs> आणि सरांचे खूप खूप धन्यवाद देतो. मला असं वाटतं सरांसाठी मी टाळ्यांचं गजर होतो.
आम्ही दरवर्षी असे आमचे अनेक मित्र आहेत, आम्ही ठरवून असं काही ना काहीतरी प्रत्येक वेळी टप्प्याटप्प्यात काही ना काहीतरी करत असतो. सो सरांची मी एक रील पाहिली होती इंस्टाग्रामवरती, चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट, आणि त्या छकुलीचा डान्स आणि सगळ्या मुलांचा डान्स, तो बघून मला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, मला राहावेनासं झालं. मी सरांना त्यावेळेसच मेसेज केला की सर तुम्ही खूप छान काम करताय, मला खूप आवडलं आणि मला तुम्हाला काहीतरी मदत करायची आहे असं. मग मी सरांचे खूप सारे रील्स पाहिले आणि मला असं वाटलं की सरांना आपण ह्या शाळेला आपण मदत करायची, काहीतरी आपल्याला करायचं तर हा दिवाळीचा विषय होता. सरांना मी नंबर मागितला, सरांनी नंबर पाठवला. पण काही दुसऱ्या आयुष्यातल्या काही अशा घडामोडी आयुष्यात होत्या माझ्या की मला त्याच्यामुळे ह्या गोष्टीकडे मला येता नाही आलं किंवा दिवाळीत मला वेळ नाही काढता आला. पण माझ्या हे मनात होतं की हे करायचंय. मग मी ठरवलं की ठीक आहे चला जानेवारीमध्ये किंवा फेब्रुवारीमध्ये आपण इकडे जायचं आणि ते करायचं. मग सगळं मित्रांशी बोलून वगैरे ठरवलं आणि सरांना मग मी शेवटी फोन केला की सर असं असं आहे. आता आमच्याकडं आम्ही बऱ्याच वेळा म्हणजे आता बघा ह्या गेल्या वेळी ज्या वही वाटप केल्या त्यातल्या राहिलेल्या वह्या आहेत, तर आम्ही वही वाटप किंवा असं छोटे मोठे कार्यक्रम असे करत असतो. पण प्रत्येक वेळी आमचा उद्देश असा असतो की आपण काहीतरी नेण्याच्या ऐवजी समोरच्यांना ॲक्च्युली काही गरज आहे ते विचारलं तर जास्त फायदेशीर होतं त्यांच्या गरजेनुसार. तर मग सरांशी संवाद साधला आणि सरांना सांगितलं की सर असं असं आमचं इतकं बजेट आहे, तर तुम्ही सांगा, मी काहीतरी आणण्यापेक्षा तुम्ही सांगा, ते माझ्या बजेटमध्ये जेवढं आहे ते मी करतो. आणि सरांनी मग सांगितलं की आम्हाला इन्व्हर्टर आणि बॅटरी वगैरे असं आहे. खरं सांगता तर माझं बजेट जे होतं म्हणजे मी आधी असंच ठरवलं होतं की मी एकटा जेवढा करेल तेवढा माझ्या परीने मी सगळा ताकद लावून करणार असं ठरलं होतं. पण सरांनी मला सांगितलं, मग त्यानंतर मग मी माझे विचार मांडले मित्रांशी. आणि बघा म्हणजे हेच खरं महत्वाचं आहे की जेव्हा आपण एखादं चांगलं काम करायला जातो ना, तर चांगली लोकं तुम्हाला मदतीला धावून येतात. आणि हेच सत्य परिस्थिती हे सर्वात मोठं उदाहरण आहे. हे करण्यासाठी माझे सगळे मित्र माझ्या जवळ आले की ठीक आहे आपण करायचंय ना, ठीक आहे. आणि त्यांनी विश्वास ठेवला की चल स्वप्नील, तू आम्हाला जमणार नाही यायला, पण आम्ही तुला पूर्ण मदत करतो, हा तू हे कर, पूर्ण कर काय. मग त्यांना हेही आश्चर्य वाटलं की अरे तुला ही शाळा भेटली कुठे, कारण मी पुण्याचा आहे, मी राहायला पण पुण्यालाच आहे आणि मी तिथेच माझं लहानपण मोठेपण म्हणजे लहानापासून तिथेच आहे, वडील पण लहान तिथेच, म्हणजे असं. तर मग त्यांना असा विचार पडला की जामखेडच्या साईडचं गाव तुला कसं काय कळालं की तुला माहीतच नाही. मग त्यांना मग थोडासा संदर्भ दिला की असे असे सरांच्या थ्रू मला कॉन्टॅक्ट मिळालं, इंस्टाग्राम थ्रू, मग असं ते सर खूप छान आहेत, असं आहे तसं. तर सगळे मित्र जवळ आले आणि सरांना मी आधी सांगितलं की सर एक इन्व्हर्टर तर कन्फर्म करणार आम्ही, एक बॅटरीचं मी करून देतो. पण योगायोग सगळ्या दुसऱ्या एका मित्राशी बोललो, त्याच्याशी डिस्कस केलं, तो म्हटलं एक काम कर, दुसरी बॅटरी मी करतो, काय प्रॉब्लेम नाही. पण तर तो म्हटला आपण एक काम करू, आपण दोघं तर आहोत पण आपण ग्रुपमध्ये टाकू, ज्याला इच्छा आहे तो करेल. आणि असं करत ग्रुपमध्ये केलं आणि आमच्या सगळ्यांची मदतच मिळाली आणि मदतीने हे सगळं झालं. बरं, आता सर्वात महत्त्वाचं सांगण्याचं असं आहे की बघा आता म्हणजे अजून चांगलं पुढचं बघा की आम्ही येईपर्यंत असा काही विषय नव्हता बरं का, पण इथे जेव्हा आम्ही आलो, मी खरंच खूप भावूक झालो दोन गोष्टींमुळे.
हाँ.
एक म्हणजे की सर्वप्रथम म्हणजे जेव्हा निखिल सांगत होता तेव्हा मला पण असं खूप हे झालं की अरे हा, कारण तो स्वतः 5 दिवस आमच्याबरोबर काम करतो आणि शनिवारी रविवारी तो शेती करायला जातो. त्याच्या गावाला आम्ही जाऊन कधीतरी संडेला जातो आणि आम्ही त्याच्या गावात आम्ही पण वेळ काढतो का आम्हाला खूप छान वाटतं ते. आणि तो शेती करतो, म्हणजे तो स्वतः आता त्यांनी मगाशी सांगत होता भुईमुग लावलाय म्हणून नाही का, आता तो प्रॉपर तो पण शेतकरी आहे.
हम्म.
तर आम्हाला त्याचा खूप अभिमान असतो, आम्ही त्याला खूप सांगत असतो आपण आज तुझ्या शेतात असं कर तसं करता आलं तर बघ हे ते, आम्हाला कळत नाही शेतीतलं पण त्याला कळतं, <laughs> त्याला कळतं सगळं.
क्या बात.
सो तो त्यावेळेस मी भावना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बघा अनिलचं पण असा काही प्लॅन नव्हता, बट आता बघा इकडे आल्यानंतर बघा ना की त्याने पण 2 विद्यार्थ्यांसाठी हे करायचं हे केलंय. तर म्हणजे हे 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 खूप मोठं झालं, म्हणजे मला पण खूप आनंद होतोय की चला एक आपण छोटंसं हे केलं पण आपल्या मित्रांच्या सहकार्याने ते अजून थोडंसं आपल्याला पुढे नेता आलं. तर ह्यासाठी अर्थातच सर्वात प्रथम म्हणजे सरांचं आणि सर्व पालकांचं पण तेवढंच सहभाग आहे, कारण तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांना इथे पाठवताय, सरांवरती विश्वास ठेवताय आणि शिक्षणाचं महत्त्व त्यांना पटवून देताय.
Yes.
हे ह्या गोष्टींमुळं हे सगळं घडतंय. ह्या एकट्या माझ्या किंवा मित्रांच्या किंवा सरांच्या वरून होत नाही, ह्याच्यामध्ये सगळ्यांचा आपला तेवढाच वाटा आहे आणि तेवढंच आपलं सहकार्य आहे. आणि ह्याचं यश कदाचित आज दिसणार नाही, पण कालांतराने ह्याचं यश नक्की दिसेल आणि ती फळं कदाचित पुढच्या काही पिढ्या घेतील, पण हे नक्की दिसणार.
Yes.
आपल्याला फक्त संयम ठेवायचा आहे आणि आपले कर्म चांगले करत राहायचे.
Yes, yes.
<laughs> ठीक आहे, तर हे झालं आतापर्यंतचं.
<laughs>
बरं, आता शेवट मी असं करतो की हे देऊन हिथून संपत नाही, हिथून आम्ही सुरुवात करतोय.
क्या बात है यार.
<laughs> तर ह्याच्या पुढे आम्ही सरांशी कॉन्टॅक्टमध्ये राहू, सरांकडे नंबर आहे, अजूनही तुमच्या मित्रपरिवारांकडे पण तुम्ही दिला तरी चालेल. ह्याच्या पुढेही शाळेला जशा जशा काही मदती लागतील तशा तशा आम्ही आमच्या परीने ज्या काही मदत करता येईल त्या आम्ही तुम्हाला मदत करत राहू. आम्हाला असा आमचा तर प्रयत्न राहील की आम्ही कमीत कमी 2-3 महिन्यातून एकदा इकडे येऊ आणि
क्या बात है, क्या बात है.
आणि आम्ही ज्या कंपन्यांमध्ये काम करतो, आम्हाला जे टेक्नॉलॉजी माहिती आहेत त्या आम्ही मुलांना शिकवण्याचा प्रयत्न करू.
Yes. Yes.
ठीक आहे, तर ते आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील. आज आम्ही चौघ आलोय, निश्चिंतपणे सांगतो नेक्स्ट टाइम आमच्या गाडीमध्ये 8 लोक बसतात, आम्ही कमीत कमी 7 लोक तरी कमीत कमी आम्ही येऊ आणि आम्ही विद्यार्थ्यांना तुमच्या समोर काही ना काही चांगल्या दोन गोष्टी अशा शिकवून जाऊ की जेणेकरून आजच्या जगामध्ये ज्या काही टेक्नॉलॉजी चालू आहेत किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या आम्ही तुम्हाला एकदम सोप्या भाषेत जसं जमेल तसं आम्ही शिकवायचा प्रयत्न करू.
क्या बात है. Yes. नक्कीच, नक्कीच.
<laughs> आणि हे एवढं बोलून मी फक्त एवढं सांगतो, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
क्या बात है, क्या बात.
आणि परत एकदा मोठे होऊन engineer, doctor, police officer, advocate, IAS officer किंवा अजून चांगला राजकारणी किंवा अजून काही शेतकरी किंवा अजून हे असं तर व्हाच, पण त्याच्यापेक्षाही मोठा माणूस व्हा, सरांसारखा एक माणूस बना. <laughs> Thank you.